रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता 2 महिन्यावरतीच नर्मदा परिक्रमा जी आहे ती आता सुरुवात होणार आहे. सध्या चालू आहे, आता ऑगस्ट एंडिंग आहे आणि नोव्हेंबर किंवा दसऱ्यानंतर बरेचसे महाराष्ट्रातले जे नर्मदा परिक्रमावासी आहेत किंवा ज्यांनी परिक्रमा केलेली नाही आहेत, तर ज्यांना कोणाला नर्मदा परिक्रमेचा संकल्प घ्यायचा आहे तर खास करून माहिती आहे की बऱ्याच जणांचा प्रश्न हा आहे की नर्मदा परिक्रमा कोणी करायला पाहिजे, म्हणजे ज्यांना बीपी शुगर आहे किंवा वयस्कर लोकांनी परिक्रमा केली पाहिजे का? परिक्रमा तर सर्वांनीच केलेली पाहिजे. आणि म्हणजे महाराष्ट्रामध्ये कसं झालंय, अलीकडचे 5 ते 10 वर्षात ना सर्वांना नर्मदा परिक्रमेविषयी माहिती आहे आणि पाठीमागच्याही काही काही कालखंडात माहीत होतं, पण बरेचसे लोक जात नव्हते आपल्या महाराष्ट्रातले. पण सध्याच्या कालखंडामध्ये कसं आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सगळीकडे नर्मदा परिक्रमाचं महत्त्व जे आहे ते पसरलं गेलेलं आहे. प्रत्येक लोकांना अनुभव येत गेलेले आहेत आणि ते अनुभव सर्वांनी जिकडे तिकडे सर्वांपर्यंत शेअर केलेले आहेत. तर नर्मदा परिक्रमा नेमकी कोणी करावी? आता बरेच जणांचे काय होतं की व्हिडिओ बघतात, जे यूट्यूबला व्हिडिओ बनवतात त्यांचे व्हिडिओ बघतात आणि लोक जे आहेत ते सल्ला घेतात की परिक्रमा कोणी करायची, तर आम्हाला बीपी आहे, शुगर आहे, तर आम्ही परिक्रमा करू शकतो का? तर करू शकता तुम्ही परिक्रमा, पण कसं असतं, काही काहींना खूपच जास्त त्रास होतो आजारपणाचा, कोणाला शुगर जास्त असते, तर त्या ठिकाणी काय करायचं, तर तुमच्या ज्या मेडिसिन आहेत डॉक्टरच्या सल्ल्याने, एकतर तुम्ही परिक्रमाला निघण्याच्या अगोदर की डॉक्टरांना सांगायचं की 3,500-4,000 किलोमीटरचा आमचा पायी प्रवास असणार आहे, तर नुसता तो रोडने नाही तर जंगलाने आहे किंवा काही काही ठिकाणी डोंगर आहे, चढ आहेत, उतार आहेत, काही काही ठिकाणी तर असे आहेत की हॉस्पिटलही जवळजवळ नाही आहेत, अगदी लांब लांबपर्यंत 30-30 40-40 किलोमीटरवरती हॉस्पिटल आहेत. तर अशा वेळी तुमची बीपी वाढली, शुगर वाढली तर त्या ठिकाणी कोणतंही तुम्हाला सोयी सुविधा नसतात, तर अशा वेळी काय केलं पाहिजे? तर अशा प्रकारच्या तुम्ही डॉक्टरांकडून व्यवस्थित, तुमचे फॅमिली डॉक्टर असतील किंवा त्या त्या रोगतज्ञांकडून तुम्ही त्या त्या गोळ्या व्यवस्थित पद्धतीने घ्या. ज्यांना खूप म्हणजे परिक्रमा करण्याची इच्छा आहे. आणि काही काही जण काय करतात की घरच्यांना न विचारता परिक्रमेला निघतात, जसं की कोणी आजारी पेशंट आहे, कोणाला बीपी शुगर किंवा इतर कोणते काही आजार असतील, तर अशांनी घरच्यांना विचारल्याशिवाय परिक्रमेला सुरुवात करू नये. कारण की काय होतं, घरच्यांचं लक्ष लागत नाही, मग ते परिक्रमा साध्य झाल्यासारखी होत नाही, कारण की आपलंही लक्ष घरी असतं अर्ध निम्मन, घरच्यांचंही लक्ष आपल्याकडे असतं, मग ती सफल न झाल्यासारखी वाटते परिक्रमा. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला परिक्रमाला यायचं असेल, आजारी पेशंटनी करू नये असं काही नाहीये, करावी परिक्रमा. उलट म्हणजे मी बरेच असे अनुभव ऐकलेले आहेत आणि बऱ्याच ज्या परिक्रमावासी आहेत ज्यांना बीपी शुगर आहे, अशा बऱ्याच मी नर्मदा परिक्रमावासियांच्या तोंडातून ऐकले की नर्मदा परिक्रमा केल्याने बऱ्याच लोकांची शुगर गेलेली आहे, जो बीपीचा त्रास होता तो नाहीसा झालेला आहे. साक्षात म्हणजे नर्मदा मैयाचं जे जल आहे ना ते साक्षात अमृतच आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याला नर्मदा परिक्रमा करत असताना किनाऱ्यावरून चालत असताना आपण काय करतो, म्हणजे मीही बऱ्याच वेळेस नर्मदा मैयाचं जल घेतलेलं आहे. जे आपल्या शरीरातले रोग आहेत ते नाहीसे होतात, चांगले विचार आपल्या मनात येतात. त्याच्यामुळे बरेच जे आहेत परिक्रमावासी, मी त्यांच्या तोंडातून खूप वेळा ऐकलेलं आहे की नर्मदा परिक्रमा केल्याने आपल्याला बीपी असेल, शुगर असेल, कोणताही त्रास होत नाही. आणि मी म्हणजे बरेच असे लोक आहेत की त्यांच्या तोंडातून ऐकून गेलेले आहे की परिक्रमाला आल्यानंतर कोणताही त्यांना त्रास झालेला नाहीये, बीपीचा त्रास नाही झाला, शुगरचाही त्रास झाला नाही. तरी पण आपण काय करतो, आता जे नवीन आहे ज्यांना परिक्रमा करायची आहेत, आपण काय ऐकतो की अरे बाबा बरेच परिक्रमावासी आहेत की त्यांच्या तोंडातून आपण ऐकलेलं आहे की नर्मदा परिक्रमा केल्याने बीपी होत नाही, शुगर वाढत नाही, बीपीचा काही त्रास होत नाही. तरी पण आपण आपल्या हेल्थसाठी सगळ्या गोळ्या घेणं आवश्यक आहे. जे कोणी रेग्युलर परिक्रमावासी आहेत त्यांनी पण हा डोक्यात भ्रम धरू नका की त्यांचा बीपी वाढत नाही का काय नाही काय नाही. प्रत्येकाला बीपी लो होतो, वाढत राहतो, कारण कमी वजन आहे ते कमी जास्त होत राहतं. त्याच्यामुळे प्रत्येकाने ज्या मेडिसिन आहेत, डोकंदुखी किंवा हातपाय दुखतात, फोड येतात, अंगदुखीच्या या मेडिसिन सोबत ठेवायच्या. आणि बरेच वयस्कर लोक असतात की 70, 80, 73, 75 अशा एजचे असतात, तर त्यांची पण खूप इच्छा असते की आम्हाला पण नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा आहे, पण आमचं वय झालंय, आमच्याकडून होईल का? तर त्याचं असं आहे, तुम्ही भक्कम असाल तर करू शकतात, पण प्रवास असा अवघड, म्हणजे अवघड पण नाही म्हणता येईल, पण काही काही ठिकाणी असा प्रवास आहे की जसं मांडवगड उतरायचा म्हणा किंवा शूलपाणी म्हणा किंवा नुसते चढ आहेत किंवा नुसते उतार आहेत की छोट्या छोट्या वाटा आहेत, त्या ठिकाणी थोडासा खडतर प्रवास आहे की तरुण माणसालाही त्या ठिकाणी थोडंसं ते चालायला जड वाटतं. आता मी जरी यंग असले तरी मलाही थोडासा त्रास होतोच. त्याच्यामुळे वयस्कर जे कोणी असतील तर शूलपाणीतून न जाता जर एखाद्याला परिक्रमा करायची असेल, 70+ असतील आजी आजोबा ज्यांना परिक्रमा करायची इच्छा असेल, पण काही जण काय सांगतात तुम्हाला होईल का, शूलपाणी जंगल आहे, तर त्यांच्यासाठी 52 गजाचा मार्ग आहे, तुम्ही त्या ठिकाणाहून पण जाऊ शकता. आणि जास्तही हट्ट करू नका परिक्रमेचा, आधी घरच्यांचा सल्ला घ्या, कारण की तुमचं वय झालेलं असतं आणि मग घरच्यांचंही लक्ष लागत नाही. मग अशीच मी सांगून गेले की घरच्यांचंही व्यवस्थित लक्ष लागत नाही.
मग ते परिक्रमा सफल झाल्यासारखे वाटत नाही. परत आपण परिक्रमेत असतो, कमी जास्त काय झालं तर आपल्याला आपले सोबत कोणी नसतात, कारण की सगळ्यांना परिक्रमा करण्याचीच घाई झालेली असते. त्याच्यामुळे कोणी कोणाकडे फारसं काही जास्त लक्ष देत नाही. त्याच्यामुळे कोणीतरी घरचे सोबत आणा, जे वयस्कर असतील 70+, घरच्यांना कोणाला तरी सोबत आणा किंवा अशा जबाबदार व्यक्तीसोबत निघा की ते तुमची परिपूर्ण काळजी घेतील. हां, तुम्हाला परिक्रमा करायची असेल तर मांडवगड उतरायचं, मी आत्ता सांगितलं की तो थोडासा अवघड आहे, तर रस्त्याने तुम्हाला मार्ग आहे मांडवगडचा. आणि जो शूलपाणी म्हणताय तर शूलपाणीतूनही तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. पण त्या ठिकाणी कसं शूलपाणीत आता आश्रम झालेले आहेत, पण थोडंसं जास्त चालावं लागतं एक्स्ट्रा, 30 35 किंवा 22 20 प्लस 25 प्लस असं चालावं लागतं. मग त्याच्यासाठी तुम्हाला 52 गजा मार्ग आहे, ज्या ठिकाणी खडतरही प्रवासने अगदी व्यवस्थितपणे आहे. त्याच्यामुळे कोणी जास्त हट्ट करू नका. म्हणजे वयस्कर लोक असतील, तुम्हाला ट्रॅव्हल्सही उपलब्ध आहेत, गाडीनेही तुम्ही परिक्रमा करू शकतात. आणि आताही मी या नर्मदा परिक्रमेला 3 नोव्हेंबरला मी नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेणार आहे. तर या 3 नोव्हेंबरला मी जाणार आहे. तर त्याच्यानंतर मार्चच्या एंडिंगला मी पण ट्रॅव्हल्सने परिक्रमा चं आयोजन केलेलं आहे. तर जे कोणी इच्छुक आहे त्यांनी सुद्धा माझ्यासोबत नर्मदा परिक्रमेला अवश्य या. उन्हाळ्यामध्ये मला जायचं होतं, पण माझ्या हेल्थ इश्यूमुळे मला जाता आलेलं नाही. तर त्याच्यामुळे सांगते की परिक्रमा जर करायची असेल तर आजारी पेशंटनी केली तरी काही हरकत नाही. फक्त तुमच्या डॉक्टरांकडून तुम्ही व्यवस्थितपणे मेडिसिन घेऊन या, कारण की तिथं गेले की तुमचे सगळे आजारच पळून जातात. नर्मदा मैयाचं जल घेतल्याने, नर्मदा मैयाच्या स्नानाने तुमचे सगळे आजार निघून जातात. नर्मदा मैयाचं जल साक्षात जणू काय अमृतच आहे. त्या अमृतानं सगळे तुमचे जे रोग आहेत ते सगळे नाहीसे होतात. मी पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी निघाले, ते मलाही थोडासा त्रास झाला होता, आजारी होते. पण डॉक्टरांनी माझी अशी परिस्थिती सांगितली होती की यांना जर कुठे नेलं तर हे चक्कर येऊन पडतील. पण त्याच्या 10 दिवसानंतर मी पण ICU मध्ये होते 2-3 दिवस, अगदी 48 तास बेशुद्ध होते. पण त्याच्या 10 दिवसानंतरच मी संकल्प घेतला. तर परिक्रमा पूर्ण करून येईपर्यंत मला कोणताही त्रास झालेला नाही, ताप नाही, उलटी नाही, जुलाब नाही, अगदी हातपाय थोडेसे दुखतात, तर कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही, माझ्या केसालाही धक्का लागला नाही. तर जे कोणी आजारी पेशंट असतील की आजारी पेशंटने परिक्रमा करू नये का, हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता. तर केली तरी चालेल, फक्त तुमच्या ज्या डॉक्टरांकडून जो तुमचा सल्ला असेल तो तुम्ही व्यवस्थितपणे घ्या आणि या. ज्यांना खूपच जास्त गुडघे दुखीचा त्रास आहे त्यांनी उपचार घ्या, नाहीतर तुम्ही पायाला निक्यापही लावून येऊ शकता परिक्रमेमध्ये. आणि जास्तीत जास्त आणि खूप जास्त वयस्कर लोक आहेत की 70 प्लस आहेत, 75 प्लस आहेत, तर परिक्रमेत मी बरेचसे असे बघितलेले आहेत की थोडंसं चालतात आणि थोडंसं 1-2 किलोमीटर गाडीने पण जातात. तर तुम्ही तसं केलं तरी असं काही नाही की पूर्ण पायीच परिक्रमा करावी, असं काही नियम नाहीये.
कारण की कसं तुम्हालाही त्रास होतो, तुम्ही परिक्रमा करत असताना मैयालाही तुम्हाला त्रास होणं म्हणजे ते मैयालाही त्रास झाल्यासारखंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं 10-1 किलोमीटर चाललं, 2-3 किलोमीटर गाडीत बसून गेलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. बरेचसे वयस्कर आजी आजोबा आहेत, काही काही 70-80 वर्षाचे बाबा आहेत की अजिबातही गाडीला शिवत नाहीत, सगळे व्यवस्थित चालतात. भले ते दिवसभरात 15 किलोमीटर चालणं का व्हायना किंवा 10 किलोमीटर का चालणं व्हायना, पण ते परिपूर्ण गाडीने करतात. वय झालेलं असतं, शरीराचे जे हाडं आहेत ते ढिसूळ झालेले असतात वयस्कर लोकांचे. त्याच्यामुळे परिक्रमा करत असताना तुम्ही करा, माझं करण्याचा दोष असं म्हणणं नाही की नका करू, पण की तुमच्या घरच्यांनाही त्रास नाही झाला पाहिजे आणि तुमच्यामुळे ते नर्मदा मैयावर संकट नाही आलं पाहिजे. कारण की कसं होतं, आपला जो परिक्रमावासी आहे किंवा आपला जो भक्त आहे, जो आपलं लेकरू आहे नर्मदा मैयाचं, त्या भक्ताला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे असं मैयाला वाटतं. त्याच्यामुळे वयस्कर लोकांनी शक्यतो किंवा आजारी लोकांनी, ज्यांचे गुडघे दुखतायत, बीपी शुगरचा त्रास आहे, अशा लोकांनी थोडं थोडं पुढे पुढे गाडीने चालत गेलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. जायचं जायचं असेल परिक्रमेला तर सगळी व्यवस्थित, ज्यांना कोणताही आजार नसेल किंवा कोणाला काही बीपी शुगरचा किंवा इतर कोणता त्रास असेल तरीही त्यांनी प्रत्येकाने डॉक्टरच्या सल्ल्यानेच निघा. कारण की कसं पाय वगैरे दुखतात. आता माझ्या 2-3 परिक्रमा झाल्या तर मलाही अजून, मी जरी यंग असले तरी मलाही अजून पाय दुखतात, माझे टाचा दुखतात, तळपाय दुखतात. मला सकाळी उठलं तर अर्धा तास तरी असं बसून राहावं लागतं. तर त्याच्यामुळे तुमचं जे काय असेल पायांविषयी किंवा, आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगते मी, मध्य प्रदेशला गेल्यावर किंवा इथून निघताना तुम्ही राईचं तेल असतं ते पिवळ्या कलरचं, त्याने जर रात्री झोपताना मालिश केली किंवा झेंडूबाम, विक्स, आयोडेक्स हे ठेवायचं, पायांना लावायचं आणि झोपायचं मस्त. सकाळी एकदम तुम्ही फ्रेश होता, कोणताही त्रास होत नाही. फक्त मेडिसिन ज्या असतील, कोणी आजारी पेशंट असतील त्यांनी मेडिसिन घ्या आणि हलक्यातलं हलकं जे वजन आहे आपल्याकडे ते ठेवा. कोणत्याही प्रकारचा बोजा आणायचा नाही. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलं की काय काय सामान आणायचं. हलकी बॅग घ्यायची, छातीला कमरेला फिटिंग असं बेल्ट बसेल तो घ्यायचा. त्याच्यानंतर ज्यांना जास्त थंडी सहन होत नाही त्यांनी स्लीपिंग बॅग घेतली तरी चालेल, एक 2-3 हजारापर्यंत भेटून जाते. त्याच्यानंतर ज्यांना किंवा तुम्ही ब्लँकेटही घेऊ शकता हलक्या वजनाचं. आणि प्रत्येक आश्रमात गेल्याच्या नंतर आता सोयी सुविधा झालेल्या आहेत, प्रत्येक आश्रमामध्ये तुमची खूप काळजी घेतात, अगदी घरच्यांपेक्षाही जास्त काळजी घेतात. त्या ठिकाणी तुम्हाला ब्लँकेट उपलब्ध करून दिलेलं असतं हिवाळ्यामध्ये. त्यानंतर स्वेटर ठेवायचा, कानटोपी ठेवायची आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांना शूजची सवय आहे त्यांनी शूज ठेवा. आणि मी पाठीमागेही सांगितलं होतं, जर शूज घालून काय होतं की शूज घातल्याने चालून चालून पायामध्ये हीट तयार होते आणि हीट तयार झालं की पायांना फोड येतात. त्याच्यामुळे तुम्ही सँडल घेतलं तरी चालेल, वाखारो ब्रँडचा घ्या किंवा स्पार्क ब्रँडचा घ्या. स्पंचिंगचं सँडल घ्यायचं आणि सॉक्स 1 ते 2 जोड ठेवायचे सॉक्सचे. जास्त कोणत्याही प्रकारचं सामान घ्यायचं नाही परिक्रमेमध्ये. हलकीशी बॅग घ्यायची व्यवस्थित, ट्रेकिंग बॅग घ्या. आणि काय काय लोकांचं काय होतं, अरे परिक्रमा एवढी 3-3.5-4 हजार किलोमीटरची परिक्रमा आहे, मग आपण खूप जास्त जड बॅग घेऊ. जड बॅग घेण्याची काही गरज नाहीये. काय काय करतात, 5-5, 10-10 हजाराची बॅग घेतात, मग त्या बॅगेचंच वजन 3 किलो असतो. मग नंतर कसं होतं, आपण परतीच्या प्रवासाला निघतो ना, मग आपलं वजन चालून चालून कमी झालेलं असतं, मग आपल्याला आपला स्वतःच जीव जड होतो. आणि कसं होतं म्हणजे बऱ्याच म्हणजे काय होतं की आपल्या बॅगेत जीव गुंतलेला असतो की अरे आपण एवढी 4-5 हजाराची बॅग घेतली, मग टाकायची कशी, जाऊ दे आता एवढा आपण टप्पा गाठत आलोय तर चला इथपर्यंत नेऊ. तर त्याच्यासाठी सांगते, तुम्हाला जास्त रेटची घ्यायची असेल तर बॅग घ्या. पुण्यामध्ये भवानी पेठेमध्ये, पुण्यामध्ये जे कोणी राहत असतील तर अजूनही सांगते, पुण्यामध्ये भवानी पेठेत ॲडव्हेंचर हे दुकान आहे ट्रेकिंग बॅगचं, किंवा तुम्ही मॅपलाही टाकू शकता भवानी पेठ ट्रेकिंग बॅग्स दुकान. तर त्या ठिकाणी तुम्ही बॅग घेऊ शकता. एकदम हलक्या वजनाची बॅग घ्यायची आहे. तुम्हाला 2,500-2.75 हजार किंवा त्याच्याही कमी जास्त रेटमध्ये बसून जाईल. हलक्या वजनाची बॅग घ्या. ज्यांना जास्त थंडी सहन होत नसेल, थंडी त्या ठिकाणी खूप प्रमाणात जास्त असते आणि आपल्या महाराष्ट्रात थोडी जरा थंडी कमी असते, पण त्या ठिकाणी गहू जास्त असतो किंवा शेती जास्त असते, त्याच्यामुळे थंडी खूप लागते. सगळीकडे धुकंच धुकं असतात. त्याच्यामुळे ज्यांना थंडी जास्त सहन होत असेल त्यांनी स्लीपिंग बॅग घ्या. ज्यांना किंवा ब्लँकेटही घेऊ शकता तुम्ही. प्रत्येक आश्रमात गेल्यावर असतात किंवा नसतात, किंवा कधी कधी जास्त आता परिक्रमावासी वाढलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही म्हणसा ना अरे गौरीताई तुम्ही सांगून गेले की प्रत्येक आश्रमांमध्ये ब्लँकेट असतात. काही काही ठिकाणी काय होतं, परिक्रमावासी जास्त असतात, आपल्या वाट्याला ब्लँकेट येत नाही, मग त्या ठिकाणी थंडी खूप असते. तर तुम्ही स्लीपिंग बॅगही घेऊ शकता किंवा तुम्हाला घ्यायचंच असेल तर तुम्ही ब्लँकेट घेऊ शकता. आश्रमात गेलं भेटून जाईल. कानटोपी घ्या व्यवस्थित, हलक्या वेटचं एकदम स्वेटर घ्या ज्याने ऊब येईल. जास्त मोठे वजनाचं किंवा जास्त फुगणारं असं जर्किंग वगैरे काही घेऊ नका. सॉक्स 2 जोड सॉक्स घ्यायची, कानटोपी घ्यायची. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जे मोबाईल यूज करणार आहेत अँड्रॉइड, तर त्यांच्यासाठी पॉवर बँक आणि चार्जर चांगल्या क्वालिटीचा सोबत घ्यायचा. आणि आता पाठीमागच्याही जे परिक्रमेत होते तर बऱ्याच ठिकाणी मी फक्त ऐकले असं की काही वस्तूंची चोरी होते, पैशांची म्हणा किंवा मोबाईलची चोरी होते. तर मी ऐकले फक्त, ते कितपत खरं आहे ते माहीत नाही, पण तरी पण आपण अशा आपल्या ज्या वस्तू आहेत त्यांना खानाखुणा करून ठेवा. आणि चप्पलही चोरी होते हे खरं आहे, कारण माझी चप्पल चोरी झाली होती. तर त्याच्यासाठी तुमची जी चप्पल असेल ती व्यवस्थित घ्या, त्याला काहीतरी निशाणी करून ठेवा. कारण काय वेळेस आपण काय होतं की असे काही ठिकाणं येतात की त्या ठिकाणी दुकानही नसते चपलेचं, आणि आपण सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पायाची काळजी घेतो की पायाला फोड येऊ नये, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची आपण कुठली चप्पल घालत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित घेत असताना चप्पल घ्या, त्याला काहीतरी मार्किंग करून ठेवा, कारण हे महत्त्वाचं आहे जे माझ्या बाबतीत घडलंय चप्पलच्या बाबतीत.
तर ती मला चप्पल 2 दिवसांनी सापडली होती. तर चप्पल व्यवस्थित घ्या. त्याच्यानंतर सॉक्स आणि ड्रेस महत्त्वाचे, सगळ्यांनी पांढरेच वस्त्र घालायचे परिक्रमेत. त्याचाही मी व्हिडिओ नंतर बनवेल. पांढरेच वस्त्र घालायचे, कोणतेही कलरचे वस्त्र घालायचे नाही. तर असं आहे. तर ज्यांना परिक्रमा करायची आणि सोबत एक नोटबुक ठेवायची 100 पेजेसची, येलो कलरची पुठ्ठ्याची भेटते बघा. त्याचं कारण असं, आपण प्रत्येक आश्रमामध्ये गेलो की आश्रमात गेल्याच्या नंतर तिथं आपण कोणत्या ठिकाणाहून आलो, त्या आश्रमात गेलो एक नोटबुक असते, त्याच्यावरती आपलं नाव, मोबाईल नंबर, आपल्या गावाचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या राज्याचं नाव टाकायचं. त्याच्यानंतर तिथला स्टॅम्प असतो, तो स्टॅम्प आपल्या एक जे नोटबुक असते त्या नोटबुकमध्ये आपण तो स्टॅम्प घ्यायचा. तर एवढ्या प्रकारची माहिती आहे. तर कोणत्याही प्रकारचं जड सामान घ्यायचं नाही, कमंडलू घ्यायचं, त्यालाच तेलाची किटली जी असते तसंही तुम्ही कमंडलू घेऊ शकता. पावभाजीचं जे ताट असतं किंवा तुमचं कोणत्याही तुमच्या इच्छेने ते ताट घेऊ शकता, कमंडलू घेऊ शकता. एक छोटासा ग्लास घ्यायचा, जे लहान मुलांना आपण पाणी पिण्यासाठी वापरतो, किंवा चहाचा ग्लास असतो तो घ्यायचा. त्याचं कारण असं की आपण आश्रमामध्ये जातो, काही काही आश्रमामध्ये ग्लास नसतात किंवा आपण रस्त्याने चालत असतो, कुणी अचानक आपल्याला बोलवतं, तर त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यात चहा पिता आला पाहिजे किंवा त्यांनी आपल्याला पाणी पिता आलं पाहिजे. अशा ज्या वस्तू आहेत पेन सोबत ठेवायचा. आधार कार्ड, पॅन कार्ड महत्त्वाचं आहे. काही काही आश्रम असे आहेत की त्या ठिकाणी आपण गेलो की काय करतो, प्रत्येक आश्रमात गेलो की आपली नोंद करतो, आपलं नाव, नंबर, आपण कुठून आलोय हे आपण सगळं टाकतो. पण काही काही आश्रमामध्ये असंच आहे, म्हणजे मला काही आश्रमामध्ये असं आढळलं की त्या ठिकाणी आधार कार्डही तुम्हाला मागितलं जातं, की आधार कार्डही तुम्ही सोबत ठेवायचं. किंवा काय काय करतात, झेरॉक्स ठेवतात किंवा मोबाईलमध्ये नाही, ओरिजिनल प्रिंट जे ओरिजिनल आहे तुमच्याकडे ठेवायचं. पासपोर्ट साईजचे फोटो ठेवायचे 1-2, कारण की सुरुवातीला आपल्याला प्रमाणपत्र बनवावं लागतं. संत गजानन महाराजांच्या आश्रमातही भेटतं आणि अनिलदासजी महाराज आहेत ओंकारेश्वरमध्ये, त्यांच्याकडून आपण प्रमाणपत्र बनवून घ्यायचं. तेही आपल्याला प्रमाणपत्र काही ठिकाणी आश्रमांमध्ये विचारलं जातं. त्याच्यामुळे जे परिक्रमा करणार आहेत त्यांनी विचार म्हणजे त्यांनी काळजीपूर्वक ही माहिती ऐका. मी परत पुन्हा सुरुवातीपासून सांगते की तुम्ही ओंकारेश्वरला गेले, पुण्यावरूनही जर कुणी जाणार असेल तर तुम्ही 1-2 दिवस अगोदर, आता 3 नोव्हेंबरला मी संकल्प घेणार आहे, तर मी 1 ऑक्टोबर किंवा 31 ऑक्टोबरला निघणार आहे. 1 तारखेला तिथे पोहोचणार, दर्शन वगैरे करणार, त्याच्यानंतर जे काही सामान असेल कमी जास्त ते घेणार. ओंकारेश्वरला गेल्याच्या नंतर संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये परिक्रमावासियांसाठी 1 ते 2 दिवस किंवा 3 दिवस जे काय असतील त्या ठिकाणी आपल्याला फ्री सेवा दिली जाते. तर त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये आपण आपली नोंद करायची, त्या ठिकाणचा स्टॅम्प घ्यायचा, आपला आधार कार्ड, फोटो द्यायचे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्या तिथे प्रमाणपत्र भेटतं.
त्याच्यानंतर आपल्याला अनिलदासजी महाराज आपल्या स्वइच्छेनुसार जर घ्यायचं असेल तर आपण त्यांच्याकडूनही, आपल्या महाराष्ट्रातले आहेत ते अनिलदासजी महाराज आहेत, तेही आपल्याला प्रमाणपत्र देतात. त्या ठिकाणाहून आपण प्रमाणपत्र घ्यायचं आणि त्यांना त्या दिवशी सांगायचं, तुम्हाला कोणत्याही ब्राह्मणांकडून घ्यायचा असेल संकल्प घ्या, पण मी दरवर्षी त्यांच्याकडूनच संकल्प घेते. अगदी व्यवस्थितपणे आपल्या महाराष्ट्रातले लोक असतील त्यांच्याकडूनच सगळी पूजा करून घेतात. तर अनिलदासजी महाराज आहेत त्यांच्याकडून आपण संकल्पाची जे संकल्प आहे तो ती व्यवस्थित पूजा करून घ्यायच्या. तर अशा प्रकारचे आणि 3 नोव्हेंबरला मी माझ्या गुरुवर्यांना विचारलं होतं की 3 नोव्हेंबरला मी संकल्प घेते बाबा, तर बाबा बोलले घ्या संकल्प, चांगली गोष्ट आहे. तर बाबांनी असं सांगितलं 3 नोव्हेंबरला द्वादशीला तुम्ही संकल्प घेताय तर 7 ते 9 या वेळामध्ये राहुकाल आहे, तर 9च्या नंतर किंवा 7च्या आधी तुम्ही संकल्प घेऊ शकता. तर शक्यतो मी 9 नंतरच संकल्प घेणार आहे. तर अशा पद्धतीची तुमची परिक्रमा व्यवस्थित सफल व्हावी ही नर्मदा मैयाच्या चरणी प्रार्थना आहे. तर ज्यांना ज्यांना कोणाला परिक्रमाला येण्याची इच्छा आहे त्यांनी मस्तपैकी तयारी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की घरच्यांचा सल्ला घ्या अगोदर, कारण की घरच्यांच्या विरोधात निघू नका. तर जे आजारी पेशंट आहेत त्यांनी घरच्यांचा सल्ला घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या, वयस्कर जे आहेत त्यांनी घरच्यांचा सल्ला घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि जर घरचे नाही म्हटले तर तुम्ही गाडीने 15 ते 16 दिवसांची गाडीने परिक्रमा असते तीही करू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच जे आहेत की परिक्रमाची जे आहे ते ट्रिप करतात, किंवा मी पायी परिक्रमा करून आल्यानंतर मार्चमध्ये मीही नर्मदा परिक्रमेचं ट्रॅव्हल्सने आयोजन केलेलं आहे. ज्या कोणाला भाविक भक्तांना नर्मदा परिक्रमावासांना माझ्यासोबत परिक्रमा करायची इच्छा असेल तर त्यांनीही करू शकता. असं आहे. तर जे कोणी येत असतील तर खरंच तुमचंही पुण्याचं एक कुठेतरी नर्मदा परिक्रमेचं असं आहे की आपण 12 वर्ष तप केल्याच्या नंतर, 12 वर्ष साधना केल्याच्या नंतर, म्हणजे एखाद्याने 12 वर्ष साधना केली तर एका तपाचं पुण्य लागतं, पण नर्मदा पायी नर्मदा परिक्रमा केल्याने 12 तपांचं पुण्य लागतं. असं नर्मदा परिक्रमेचं त्या ठिकाणी श्रेय आहे किंवा नर्मदा मातेचं जे आहे ते महात्म्य आहे. तर ज्यांना कोणाला परिक्रमा करायची असेल, वयस्कर लोकांना किंवा आजारी पेशंटला असेल, तर घरच्यांचा सल्ला घ्या. नाही म्हटले तर एकदा गाडीने करा, त्यांनाही गाडीने आणा, त्यांनाही सांगा नर्मदा परिक्रमेचं महत्त्व काय, नर्मदा परिक्रमा कशी केली जाते, कोण करतं काय. तर अशा पद्धतीचं आहे. घरच्यांनी नाही पाठवलं तर गाडीने या, जर घरच्यांनी पाठवलं तर कोणाला तरी अशा जबाबदार व्यक्तींना घेऊन या की जे आपले व्यवस्थित काळजी घेतील. कोणासाठी आहे, आजारी पेशंट किंवा कोणी वयस्कर असतील किंवा त्यांनी, आणि थोडं थोडं तुम्ही पुढे गाडीने गेलं तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे मी माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर काही चुकलं असेल तर मला अगदी माझ्याकडून काही जे सांगण्यात चुकलं असेल तर नक्की तुमची मुलगी म्हणा, तुमची बहीण म्हणा, म्हणून तुम्हाला मला क्षमा करा. काही तुम्हाला वाटत असेल अजून प्रश्न, तुमच्या मनात शंका येत असतील तर मला नक्की विचारा, मी त्या प्रश्नांचं नक्की उत्तर देईल. आणि मला मागच्या कमेंटमध्ये एका काकांनी विचारलं होतं की परिक्रमा करत असताना आपण दाढी, केस किंवा हे मिशी जे आहे ते काढावी लागते का? हो, तर नर्मदा परिक्रमा करायच्या अगोदर एक दिवस अगोदर तुम्ही घरूनही काढू शकता किंवा तिथेही गेल्या गेल्यानंतर ओंकारेश्वरला तुम्हाला पुरुष जे असतील आणि बऱ्याच मी मागच्या परिक्रमेला गेले होते आता 2024-25 मध्ये, तर तेव्हाही बऱ्याचशा महिला असतील त्यांनी केशवपण जे केलं ते केलं होतं. तर पुरुषांनी केसांचं जे आहे ते टक्कल करायचं, मिशी दाढी जे असतील ते परिपूर्ण काढून टाकायचं आणि मग संकल्प घ्यायचा. तर अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. कोणाला काही अजून अडचण असेल, कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून विचारू शकता, मी त्या प्रश्नांचं उत्तर द्यायला तयार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण अजून तुमच्या नवीन प्रश्नांच्या भेटीमध्ये. तर चला तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.